बऱ्याच दिवसांनी ब्लॉग बनवायला सुरुवात केली की.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? आम्ही सगळ्यांचं तुमच्या स्वागत करतो आमच्या चॅनलवरती.
नाही नाही, उलटं बोला.
एक और टाइम.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे #आमचं कोकण. खूप दिवसानंतर व्हिडिओ आलेला आहे मित्रांनो. आम्ही आता एक रील शूट करतोय, त्यासाठी लागणारी मेहनत बघा. ट्रायपॉड, आकडी कोयती घेतलेली आहे, गाडी इकडे एका बारक्याला घेतलेली आहे. आता ह्याला बसवायचा कुठं तो प्रश्न पडला आहे.
थांब, मी चालवतो.
टाकीवर
नको, थांब, बस.
हा, थांब, मी चालवतो. येताना तुला.
हेवी ड्रायव्हर इथे बसलेले आहेत, बघूया काय करतात.
जरा हे घे. आणि मी चालवतो.
रस्त्यांनी गाडी फक्त बस. मंडळी, रीलसाठी खूप सारी मेहनत घेतोय आम्ही. जर रील यशस्वीरित्या पूर्ण झाली तर नक्कीच तुमचा प्रतिसाद आम्हाला हवा आहे.
आणि आमची ही रील शूट झाल्यानंतर आम्ही अल्ब्याना जाणार आहे, ते पण दाखवू आम्ही तुम्हाला.
दाखवूच. चला बसा. हा बघा, बारक्याला कुठं बसलेले बघा. मी ट्रायपॉड घेऊन मंदार, बघूया.
मी कोयती घेऊन.
अर्णव, पाय वर ठेव. ए बाबा, पुढे दिसतोय ना तुला? तर गाईज, आम्ही फायनली जागेवरती पोचलेलो आहोत. पाठी बघू शकता इकडे.
जागेवर नाही, स्पॉट स्पॉट.
ओ सॉरी सॉरी सॉरी, आता <laughs> राहू दे. हा घेऊ नको हा शॉर्ट.
आम्ही शेवटी स्पॉट शोधलेला आहे पुढच्या शूटसाठी. पुढे ओम चालतोय तिकडे, दिसतोय? हा दिसतोय बघा. पाठून आपला अर्णव येतोय. कुठे बसायचंय आपल्याला?
इधर आ जाओ गाईज.
या आजूबाजूला सगळ्या काजू दिसत आहेत, त्या सगळ्या ओमच्याच आहेत.
इथं उभा राहशील ना?
त्याला लग्न करायचं आहे. लग्नासाठी <laughs> पोरगी असेल तर सांगा.
याला ले.
त्याचा नंबर सांगेल आता तोच. तर मित्रांनो, तुम्ही नंबर पण ऐकला असेल.
दाखव दाखव.
आपला ट्रायपॉड इथे सेट आहे. अर्णव पण उभा आहे. एक दुसरा मोबाईल आणायला गेला.
Behind the scenes.
इथून माझा शॉट मगाशी घेतलास तसा.
<laughs>
भाई पाऊस लय आहे. हा अर्णव इकडं घोंगडी घेऊन काय करतोय काय माहिती, कागद घेऊन आहे मोबाईलवर.
आतापर्यंत आपण फक्त भात शेती करत आलो रे.
इथं मोबाईलवर जरा व्हिडिओ चालू आहे, आवाज आला तर मला शिव्या घालायलो, मी गप्प राहतो.
भात शेतीन काय प्रगती होत नाही. आपण कोकण कुठं आहे? चालू ठेव, चालू ठेव. आतापर्यंत आपण फक्त भात शेतीच करत आलो, पण आता काळानुसार त्याच्यात बदल तर झालाच पाहिजे ना. जग किती पुढे गेलंय बघ. हा दाखव जरा.
हा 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 कशाला घाल.
तुझा पण कॅरेक्टर मीच करतोय.
Sorry, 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 sorry.
म्हणजे बघ, आतापर्यंत आपण कोणती शेती करत आलो फक्त प्रामुख्याने? भात शेती. भात शेतीने काय प्रगती झाली? म्हणजे भात शेती आपण काय करतो, प्रत्येक घरातला माणूस आपल्यापुरती स्वतःचा वर्षभर पुरेल एवढाच भात करतो.
हो बरोबर,
पण त्याच्यातून काय आपल्याला आर्थिकदृष्ट्या फायदा होतो काय?
काहीच नाही,
काहीच मोजके जण हाताच्या बोटावर मोजण्याएवढेच लोक भात करतात आणि विकतात. पण आता काळानुसार त्याच्यात बदल केला पाहिजे की नाही? आपल्या कोकणाला पण पुढे नेलं पाहिजे की नाही?
बरोबर आहे.
हा मग कट कर आता, परत तिथंच थांबतो, परत चालू कर.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मित्रा, फक्त भात शेती करूनच नाही, नुसतं भात शेतीवरच थांबायचं नाही, तर शेती आणि शेतीच्या निगडीत व्यवसाय हे करायला आपण शिकलं पाहिजे. म्हणजे काय करायचं, चल तुला सांगतो. आता जायचं आपल्याला म्हशीच्या गोट्यावर, त्याच्यानंतर कुक्कुटपालन, त्याच्यानंतर मत्स्यपालन, असं काय तर आहे.
आधी कुठे जाऊया?
भावा, करायचा का आपल्या कोकणाचा विकास? पटला माझा विषय?
पटला तर खरं, पण ह्या कामासाठी आपल्याला लागणारे यंत्र बित्र कुठून आणणार आपण?
हा. अरे बस काय, आपल्या हक्काचा ओमकार ॲग्रो आहे ना.
हे कुठे आहे पण?
ओमकार ॲग्रो म्हणजे तुला शेतीसाठी लागणारे अनेक यंत्रणा, अवजारे तुला तिथे उपलब्ध होतील. शेतीसाठी लागणारे पॉवर विडर्स, शेतीसाठी लागणारे ग्रास कटर, शेतीसाठी बोललो का? थांब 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 थांब, चालूच ठेव. आता इथून घेऊया. शेतीसाठी लागणारे ग्रास कटर्स, शेतीसाठी लागणारे पॉवर विडर्स, असे अनेक प्रकारची यंत्रणा तिथे उपलब्ध आहे. आणि एवढंच नाही तर तिथे तुझ्याकडे जर कमी भांडवल असेल तर तुला तिथे सबसिडी देखील मिळून जाते.
हे तर चांगलं आहे.
हो.
तर मित्रांनो आपला आता अर्धा शूट झालेला आहे. आता आपण अल्ब्याना जाऊया.
अल्बेना कुठं?
अल्ब्याना जाऊया, 5:30 झाले हो. रोहितदा आता इकडे येईल. आता बाकीचा शूट उद्या कंटिन्यू करूया. आता vlog कंटिन्यू करूया पुढे.
गाईज, आता आमचं नुकतंच शूट झालेलं आहे. पुढचं शूट आपण उद्या करू किंवा जमल्यास तिकडून लवकर आलो तर आपण जाणार आहोत पुढच्या स्पॉटवर.
आता अल्ब्याना जातोय आम्ही.
आता आम्ही अल्ब्याना जातोय. 1 2 3 4 जण एका बाईकवर.
हा आमच्या प्लॅन मध्ये नव्हता, अल्ब्यांच्या प्लॅन मध्ये नव्हता, फक्त शूटच्या प्लॅन मध्ये होता.
अचानक. हा हा हा,
अचानक भयानक आला. त्याला घेतलेली आहे आता बसून, नाही तर रडतो बिचाऱ्याकडे बघून जाम वाईट वाटतं.
नाही तर रडतो रे. एकटाच पोरगा राहिला.
कशी बसवलेली आहे बघा, समोरून कोणतरी आलेला आहे. तर गाईज मागं बघू शकता एक रायडर आलेला आहे अल्ब्यांसाठी करणारे स्ट्रगल्स इथे आपल्याला दिसत आहेत.
मागं बघू शकता अल्ब्यांसाठी.
बघूया कोण वाटेत भेटला आता अल्ब्यांच्या.
परत फिराय.
पाठीमागे पण तो माणूस वाटतं अल्ब्याने जातोय, गाडीवाडीतला आहे कोणतरी. या पाठी जो आपण बघतोय तो पण अल्ब्याना जात आहे आणि आपण पण अल्ब्याना जातोय. तर कोकणात अल्ब्यांचा सीझन सुरू झालेला आहे फायनली. बघू शकता तुम्ही इकडं माणूस. तर गाईज फायनली आपण आता येऊन पोचलोय अल्ब्यांच्या स्पॉटवर, म्हणजे इकडे सीमेवर आलोय आपण. हा रस्ता जातो डायरेक्ट कुडगिरीत, म्हणजे कुडगिरीतच जाऊ आपण, पण सीमेवरती.
हर तो हे घाल.
इकडून पुढे उबळे आणि इकडे कुडगिरी.
ट्रायपॉड ठेवूया इथंच. इथं ठेव ना बाईकवर. बाईकवर ठेवूया ट्रायपॉड.
तर गाईज अल्ब्यांसाठी आपण आता शोध मोहीम सुरू केलेली आहे.
बघ आलू.
इथं मंदारांनी अल्ब्या शोधायला लागलेले आहेत.
पिशवी आणली काय दादा? पिशवी आणली?
या इकडे या. इकडे आता खाली
गाईज मोठा जोक झालेला आहे इथे. अल्ब्यांसाठी आलोय मोठ्या शानपणाने आणि एकान पण पिशवी नाही आणला, नाही तर खिशातनं घेऊन जाणार आहेत. पण आधी अल्ब्या भेटू दे, तो पण एक मोठा <laughs> या ठिकाणी प्रश्न आहे. अरे भाई पिशवी भेटली ना, एकदम तयार येईन. म्हणजे कुठे पण गेलो तरी आता सीझन चालू आहे अल्ब्यांचा, तर एकदम फिल्डिंग लावूनच असतो आम्ही. आम्ही म्हणजे हर्ष. खास हा मनुष्य जो दिसतोय, हा बघा, हा बघा, हा मुंबईला होता, इंटर्नशिप चालू होती आणि गावाला यायला एक महिना आधीपासून तो प्रयत्न करत होता. म्हणजे पहिला येणार होता चटणीचे मासे खायला, त्याच्यानंतर पाऊस लवकर पडला मग तो गेला, मग त्याच्यानंतर त्यांनी गॅप घेतला आणि मग परीक्षा आली.
पाऊस लवकर पडला तो बाहेर.
मग आता म्हणतो एवढ्या लवकर जाऊन काय करू, अल्ब्या रुजू दे. अल्ब्या रुजायची वाट बघितला आणि आता परत तो अल्ब्यांसाठी आलेला आहे. रोज सकाळी ज्या दिवशी आला तेव्हापासून तो अल्ब्या शोधतोय. रोज सकाळी उठायचा, पिशवी घ्यायची, इकडे बोंडीकडे यायचा,
येड्या दररोज खातो बनाल बे.
भेटतात पण त्याला.
हा मग
तो पण एक भारी विषय आहे.
दगडा दगडा बघ रे, दगडा दगडा.
बघा कसा शोधतोय अल्ब्यांसाठी मेहनत.
इथे आणले अर्णवला आणलेल्याचा फायदा झालेला आहे. आम्हाला एवढा वेळ फिरलो तरी एक पण नाही भेटली, पण अर्णवने या ठिकाणी अल्बे शोधून काढलेले आहेत. तुम्ही बघू शकता, बघा, दाखव अर्णव. तुम्हाला एक अद्भुत गोष्ट दाखवतो. आम्हाला असं वाटलेलं काहीच नाही मिळणार, पण अर्णव ज्या ठिकाणी आला तिथे 1, 2, 3, 4, 5, 7, 7, 7, 7, 8 अल्बी तरी मिळालेत. ॲक्च्युली शब्द हा अळंबी आहे, पण आता आपण गावठी भाषेत, कोकणाच्या भाषेत अल्बी असं म्हणतो. हा बघा, हा मुलगा, त्याला आणण्याचा फायदा झाला. आम्हाला का नाही भेटत आहे?
हो, मला पण भेटली.
थांब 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 थांबा. ही बघा, खूप स्ट्रगल नंतर एक अळबी मंदारला भेटलेली आहे. ठिकाणी मला अळबी भेटलेली आहेत, दोन मिळालेले आहेत या ठिकाणी. थांबा, काढूया.
बारीक बारीक काय का
ही बघा.
हो, अजून एक कुठे आहे?
ही बघ. टॅणॅन टॅणॅन.
हो, vlog फुकट नाही गेलाय, vlog फुकट नाही गेलाय. नशीब. आता हर्षची गाडी चालवून झाले, माझी पण झाले, आता ओमची बारी आले. अर्णवला गाडी चालवता येत नाही म्हणून त्याला टाकीवरच बसवलेलं आहे, बघू शकता. आम्ही कुठं पण आमच्या दोघांचा असा रूल आहे, जाताना तू, येताना मी चालवणार.
हे पूर्वापार चालत आलेली प्रथा आहे आमची.
त्याच्यावर आम्ही हा, त्याच्यावर आम्ही गाडी शिकलोय. <laughs> चला, आता दुसरीकडे आम्ही अल्बाना जातोय.
कोण आहे?
आम्ही दुसऱ्या ठिकाणी आलोय. हे बघा, आता दुसऱ्या एक स्पॉटला आलोय, तिथे पण आम्हाला भेटल्यात बहुतेकशा. हे काय?
दाखव दाखव, मी काढतो थांब.
कर. शाबाश, शिकला पोरगा.